टोल नाक्यांवर आता ऑनलाईनच आकारणी, फास्टॅगशिवाय प्रवेश नाही. गर्दी, वाद, फसवणूक टाळण्यासाठी कठोर निर्णय. राज्यातील सर्व टोल नाक्यांवर एक एप्रिलपासून अंमलबजावणी. टोल नाक्यावर फास्टॅग रिचार्ज करण्याची सोय उपलब्ध नसणार. फास्टॅग खात्यात पुरेशी रक्कम ठेवणे अत्यावश्यक असणार. अपुरा बॅलन्स किंवा ब्लॅकलिस्टेड टॅग असलेल्यांना भरावा लागणार दंड. देशभरातील टोल नाक्यांवर आता केवळ ऑनलाईन पेमेंटच स्वीकारण्यात येणार आहे. गर्दी, वाद टाळणे, फसवणूक रोखणे आणि पेमेंट सुलभीकरणासाठी National Payments Corporation of India व केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाने फास्टॅगशी संबंधित नियमांमध्ये महत्त्वाचे बदल केले आहेत. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली आहे. त्यानुसार एक एप्रिलपासून राज्यातील टोल नाक्यांवर टोल वसुली केवळ फास्टॅगद्वारे केली जाईल. सोमवार सतरा फेब्रुवारीपासून लागू करण्यात आलेल्या फास्टॅगच्या नव्या नियमांनुसार कमी बॅलन्स, उशिरा करण्यात येणारे पेमेंट किंवा ब्लॅकलिस्टेड टॅग असलेल्या वाहनधारकांना अतिरिक्त दंड ठोठावण्यात येणार आहे. त्यामुळे विलंबाने टोल भरणे किंवा ब्लॅकलिस्टेड टॅग असणे याचा मोठा फटका वाहनधारकांना बसू शकतो. नवीन नियमानुसार टोल नाका ओलांडण्यापूर्वी साठ मिनिटांपेक्षा अधिक कालावधीसाठी आणि टोल नाका ओलांडल्यानंतर दहा मिनिटे फास्टॅग निष्क्रिय राहिल्यास टोल आकारणीसाठी भरलेले शुल्क स्वीकारले जाणार नाही. जर वाहन टोल रीडरमधून गेल्यावर पंधरा मिनिटांपेक्षा जास्त कालावधीनंतर टोल व्यवहार अपडेट केला गेला तर फास्टॅग वाहनधारकाला जादा शुल्क भरावे लागणार आहे. याआधी वाहनधारक टोल बूथवर फास्टॅग रिचार्ज करू शकत होते. नव्या नियमानुसार फास्टॅग अगोदरच रिचार्ज करावे लागणार आहे. व्हाईट लिस्टेड आणि ब्लॅक लिस्टेड अशा दोन श्रेणींमध्ये फास्टॅग खाती विभागली जातात. अपुरी शिल्लक, केवायसी, पडताळणी प्रलंबित असणे आणि वाहन नोंदणीतील त्रुटी यामुळे फास्टॅग काळ्या यादीत टाकले जाते. यालाच ब्लॅकलिस्टेड फास्टॅग असे संबोधले जाते. टोल आकारणी अधिक पारदर्शी आणि सुरळीत करणे हा नव्या बदलांचा मुख्य उद्देश आहे. त्यामुळे टोल नाक्यावर होणाऱ्या वाहनांच्या रांगा रोखणे शक्य होणार आहे. तज्ज्ञांच्या मतानुसार नव्या प्रणालीमुळे टोल आकारणीचे व्यवहार अयशस्वी होण्याच्या घटना कमी होतील. सोबतच वाहनधारक त्यांच्या फास्टॅग विषयक खाते व्यवस्थापनाकडे अधिकाधिक लक्ष देतील.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.